नमस्कार मित्रांनो. गौतम, हे बघ लाईट बिल. आता मला जानकी वहिनींना बोलावंच लागेल. दिवसभर घरात त्या एकट्याच असतात आणि त्यांना सवय आहे स्वयंपाक करताना टीव्हीवर गाणी ऐकण्याची. जोपर्यंत त्यांचं काम संपत नाही तोपर्यंत टीव्ही चालूच असतो. जर असंच चालू राहिलं तर दर महिन्याचं लाईट बिल वाढतच राहणार. मी तुला शेवटचं सांगते, मी तुमच्या वहिनींबरोबर एक क्षणही राहणार नाही. पल्लवी चिडून आपल्या नवऱ्याला गौतमला बोलली. गौतमने शांतपणे उत्तर दिलं, पल्लवी, जानकी वहिनींना पहिल्यापासून गाणी ऐकण्याची सवय आहे. अशा अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून इतकं रागावणं योग्य नाही. त्यावर पल्लवी म्हणाली, गौतम, तू मोठ्या भाऊजींपेक्षा जास्त कमावतोस आणि मी दिवसभर ऑफिसमध्ये काम करते. फक्त तुझ्या वहिनीच दिवसभर घरी असतात. त्यांना कळायला हवं की लाईट बिल किती येतं. तेव्हा गौतम थोडासा वैतागून म्हणाला, पल्लवी, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि मला खूप झोप येत आहे. रोज ऑफिसला जातो, निदान आज तरी मला आरामात झोपू दे. असं म्हणून गौतम त्याच्या खोलीत झोपायला गेला. पल्लवी मुलांचा अभ्यास घेण्यासाठी बसली. रोजच्या धावपळीमुळे तिला फक्त रविवारीच मुलांचा अभ्यास घेता येत होता. पल्लवी आणि तिची जाऊबाई जानकी एकत्र कुटुंबात राहत होत्या. पल्लवी नोकरी करत होती तर जानकी एक गृहिणी होती. पल्लवीचा नवरा गौतम एक इंजिनियर होता आणि त्यांची कमाई मोठ्या भावापेक्षा चांगली होती. प्रकाश त्याचा मोठा भाऊ एका कंपनीत नोकरी करत होता, पण गौतमसारखं शिक्षण नसल्यामुळे त्याचा पगार कमी होता. वडिलांच्या अकस्मात मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी प्रकाशवर आली. त्यामुळे त्याला शिक्षण सोडून नोकरी करावी लागली. वडिलांच्या मृत्यूनंतर आईची तब्येत खूप खालावली होती आणि प्रकाशने तिच्या उपचारात कोणतीही कसर सोडली नव्हती. तरीही तो तिला वाचवू शकला नाही. आई गेल्यानंतर दोन्ही भाऊ एकटेच उरले. कसंबसं दोन वेळचं जेवण मॅनेज करत होते. घराची परिस्थितीही खूपच बिघडली होती. दोघंही आपल्या कामात इतके बुडाले की घराची साफसफाई करणंही शक्य नव्हतं. प्रकाशचं लग्न जानकीशी झाल्यावर घरात परत आनंद आणि शांती आली. जानकीने आपल्या नवऱ्याला आणि दिराला प्रेमाने गरमागरम जेवण दिलं आणि त्यांच्या संसाराचं चाकं परत सुरळीत चालू झालं. जानकी लग्न होऊन घरात येण्याआधी घराची स्थिती फारशी व्यवस्थित नसायची. कपडे सुद्धा धुतलेले नसत आणि प्रेस तर दूरच राहिले. पण जानकी आल्यावर हे सगळं बदललं. आता कपडे धुतलेले, व्यवस्थित प्रेस केलेले असायचे आणि घरही नेहमी स्वच्छ असायचं. घरात आनंद पसरला होता. प्रकाश आणि जानकीच्या दोन मुलांनी तर या आनंदात भर घातली होती.
काही वर्षांनी प्रकाशचा धाकटा भाऊ गौतमचं लग्न पल्लवीशी झालं. पल्लवी आजच्या जमान्यातली मॉडर्न नोकरी करणारी मुलगी होती. ती ऑफिस सांभाळत असे तर जानकी घराची जबाबदारी घेत होती. दिवस असेच निघून जात होते. पल्लवीने जुळ्या मुलांना जन्म दिला. काही दिवस पल्लवीला प्रसूती रजा मिळाल्यामुळे ती मुलांना व्यवस्थित सांभाळू शकत होती. पण एके दिवशी तिला कळलं की तिच्या अनुपस्थितीत जानकी तिच्या मुलांचीही अगदी आपल्या मुलांप्रमाणेच काळजी घेते. त्यानंतर पल्लवीने परत ऑफिस जॉईन केलं. जानकीची मुलं आता मोठी झाली होती, त्यामुळे ती पल्लवीच्या मुलांची जबाबदारी घेऊ लागली. जसं जसं वेळ पुढे जात होता तस तसा पल्लवीचा दृष्टिकोन जानकीच्या बाबतीत बदलू लागला. पल्लवीला वाटू लागलं की जानकी वहिनी दिवसभर घरीच असतात, आराम करतात आणि ती मात्र ऑफिसमध्ये खूप काम करते. कधी लाईट बिल, कधी घराचं राशन तर कधी पाण्याचं बिल, सगळं तिच्या नजरेत खटकू लागलं होतं. दुसऱ्या दिवशी पल्लवी उशिरा उठली. स्वयंपाकघरात येऊन पाहिलं तर नाश्ता आणि जेवण दोन्ही तयार होतं. सर्वांसमोर ती जानकीचा नेहमीच मान ठेवत होती. त्यामुळे पल्लवी हळूच म्हणाली, वहिनी, काल मुलांचा अभ्यास घेत होते म्हणून सकाळी उशीर झाला उठायला. जानकी हसून म्हणाली, अगं काही हरकत नाही, तू पटकन तयार हो, तुला ऑफिसलाही जायचं आहे आणि मुलं उठवली उठली की नाहीतर त्यांना शाळेला उशीर होईल. पल्लवी म्हणाली, हो वहिनी, मी उठवते, पण किचनमध्ये काही हवं असेल तर सांग. मी मुलांना त्यांच्या काकांसोबत शाळेला पाठवेन. तसंही गौतम भाऊजींची आणि तुझ्या ऑफिसची वेळ एकच असते. पल्लवीने मुलांना उठवलं, जानकीने त्यांना नाश्ता दिला आणि प्रकाशसोबत शाळेला पाठवलं. नंतर पल्लवी आणि गौतमही ऑफिससाठी बाहेर पडले. पल्लवी आज ऑफिसमधून लवकरच घरी आली. घरी येऊन पाहिलं तर जानकी वहिनी तिच्या मुलांचा अभ्यास घेत होती. पल्लवी प्रचंड थकलेली होती, त्यामुळे ती आपल्या खोलीत जाऊन झोपली. थोड्या वेळाने मुलं खोलीत आली तेव्हा पल्लवीने विचारले, बाळांनो, तुम्ही आज जानकी काकीकडून अभ्यास का करत होतात? ट्युशनला का नाही गेलात? मुलगी अनघा म्हणाली, आई, ट्युशन तर खूप दिवसांपूर्वीच बंद झालं आहे. ट्युशन टीचर गावी गेले आहेत. आम्हाला किती दिवसांपासून काकीच शिकवते. हे ऐकून पल्लवी म्हणाली, हो बाळा, तुझी काकी दिवसभर घरीच असते ना, तिला दुसरं काय काम आहे? मी मात्र दिवसभर ऑफिसमध्ये राबते आणि खूप थकते. हे बोलून पल्लवी विचार करू लागली की माझ्याजवळ पैसा आहे म्हणूनच माझी जाऊबाई माझ्या मुलांचं इतकं काम करते. तिला कळतंय की मी नोकरी सोडली तर हे घर कसं चालेल. शेवटी मीच तर पैसे कमवते ज्यातून घर चालते. संध्याकाळी पल्लवी उठली तेव्हा पाहिलं की प्रकाश भाऊजी भरपूर राशनचं सामान घेऊन आले होते. पल्लवीने आश्चर्याने विचारलं, भाऊजी, एवढं खाण्यापिण्याचं सामान? प्रकाश म्हणाला, हो पल्लवी, आमच्या कंपनीकडून हे सामान कमी कम कमी किमतीत मिळालं, कारण ते दोन महिन्यात एक्सपायर होणार आहे. आपलं कुटुंब मोठं आहे, त्यामुळे हे सगळं सामान संपायला वेळ लागणार नाही. हे ऐकून पल्लवी मनाशी विचार करू लागली, चला यावेळी राशन तरी स्वस्तात मिळालं. स्वयंपाकघरात गेल्यावर तिने पाहिलं की रात्रीचं जेवण तयार होतं. ती म्हणाली, जानकी वहिनी, मुलांची ट्युशन टीचर गावी गेले आहेत हे मला अजिबात माहिती नव्हतं. जानकी म्हणाली, पल्लवी, मी मुलांना शिकवत होते, त्यामुळे ते लक्षातच राहिलं नाही. पुढच्या महिन्यात लाईट बिल पुन्हा जास्त आलं. यावेळी पल्लवीचे धैर्य तुटलं. तिने गौतमवर ओरडायला सुरुवात केली. गौतमने काहीही न बोलता अंगावर ब्लँकेट घेऊन झोपला, कारण पल्लवीचा राग सातव्या आसमानावर गेला होता. पल्लवी गौतमला प्रकाश दादा आणि जानकी वहिनीबद्दल तक्रार करू लागली. भाऊजी जास्त कमवत नाहीत आणि जानकी वहिनी पैसे उधळत असतात. सगळं ऐकायला गौतम अजिबात गौतमला अजिबात आवडत नव्हतं. पल्लवी वैतागून आपल्या खोलीत जाऊन बसली. एवढ्यात जानकी खोलीत आली आणि म्हणाली, गौतम भाऊजी हॉलमध्ये असेच झोपले होते आणि लाईट, पंखा, टीव्ही सगळं चालू होतं. मी आताच बंद करून आले. पल्लवी तर फक्त या क्षणाचीच वाट पाहत होती, कधी जानकी वहिनी काही बोलेल आणि ती तिला उलट बोलू शकेल. पल्लवी पटकन म्हणाली, वहिनी, मी आणि माझा नवरा दोघंही कमावतो. आम्हाला हक्क आहे आम्ही कितीही खर्च करू. पण तुमच्यासारखी लोक पूर्ण दिवस घरी बसून फुकट लाईट बिल वाढवता. तेव्हा जानकी आश्चर्याने म्हणाली, तुला म्हणायचं काय आहे पल्लवी? पल्लवीने उत्तर दिलं, जानकी वहिनी, तुम्ही दिवसभर टीव्ही लावून गाणी ऐकत असता, त्यामुळेच हे लाईट बिल एवढं येतंय. जानकी शांतपणे म्हणाली, सकाळी घरात कोणीच नसतं पल्लवी. सगळी मुलं कॉलेज, शाळा, क्लासला गेलेली असतात. तुम्ही सगळे ऑफिसला जातात आणि मी एकटीच घराबाहेर बोर होत असते. फक्त दोन तास काम करत असताना मी गाणी ऐकते ते तुला दिसलं, पण मी दिवसभर घरातली काम करते ते तुला दिसत दिसलं नाही. माझं गाणी ऐकणे तुला एवढं खटकलं असं मी कधी विचारही केला नव्हता. तुझ्या नजरेत ही गोष्ट आली हे मला माहिती नव्हतं. पल्लवी हे ऐकून म्हणाली, तुम्ही नेहमीच घरातली कामं केली आहेत, कारण तुम्हाला फक्त तेवढंच येतं. पण आम्ही जॉब करणाऱ्या बायका, आम्ही घर सांभाळतो आणि ऑफिसही. आता मला तुमच्यासोबत राहायचं नाही. तुम्हा लोकांना वेगळं राहिल्यावरच कळेल. मी बघते भाऊजी कसं एकटे घर चालवतात. जानकी पल्लवीकडून कस असं काही ऐकण्याची अजिबात अपेक्षा करत नव्हती. आज जानकीचं मन खूप दुखलं होतं. पल्लवी पुन्हा म्हणाली, वहिनी, तुम्ही वरच्या खोलीत शिफ्ट व्हा, नाहीतर मी माझं सामान घेऊन तिथं जाईन. जो वर राहील तो वरच्याच स्वयंपाकघरात जेवण बनवेल. खाली त्याचा काहीच हक्क नसेल.
जानकी शांतपणे म्हणाली, पल्लवी, मीच माझं सामान घेऊन वरच्या खोलीत शिफ्ट होते. तुम्ही दोघं जास्त कमावता, त्यामुळे तुम्हाला खालील जागा मुबारक. प्रकाशने हे सर्व ऐकून थांबवत म्हणाला, पल्लवी, एवढ्या छोट्या गोष्टींवरून घराचं विभाजन करायचं योग्य आहे का? आम्ही दोघं भाऊ लहानपणापासून एकत्र राहिलो आहोत. पण पल्लवी तावा तावाने म्हणाली, भाऊजी, मला माहीत आहे तुम्ही विभाजन का टाळताय. तुम्ही एकटे घर कसं चालवाल हे तुम्हालाही माहिती आहे. तुमची कमाई किती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आम्हा दोघांना किती दिवस निचोड निचोडत राहणार? आमच्या पैशांवर तुम्ही आणि वहिनी इतकी वर्ष टिकून आहात, पण आता बस. हे ऐकून प्रकाश आणि जानकीचं मन खट्टू झालं. जे कुटुंब एकत्र होतं ते आता दोन भागांमध्ये विभागलं गेलं. गौतम आपल्या पत्नीच्या रागापुढे हतबल होता. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांचा चेहरा न पाहण्याची शपथ घेतली. पल्लवीने गौतमला सांगितलं, आपल्या पैशांमुळेच तुमचा भाऊ आणि वहिनी इतकी वर्षे आपल्यासोबत राहिले, पण आता ते संपलं. दुसऱ्या दिवशी पल्लवी ऑफिससाठी तयार होऊ लागली, कारण आता घरकाम, मुले आणि ऑफिसची सगळी जबाबदारी तिच्या एकटीच्या डोक्यावर होती. ती काहीच व्यवस्थित सांभाळू शकत नव्हती. मुलं नेहमी शाळेतून सुट्टी घेत होती आणि तिला वेळेवर स्वयंपाक करायला देखील जमत नव्हतं. टिफिन तयार करायचंही राहून जायचं. यापूर्वी जेव्हा पल्लवी ऑफिसमधून उशिरा येत असे, तिला स्वयंपाकघरात स्वयंपाक करायला वेळ मिळत नसे, म्हणून त्यांनी काही दिवस बाहेरचं जेवण घेतलं. बाहेरचं जेवण खाऊन सगळे घरात आजारी पडले. त्यामुळे काही दिवसातच पल्लवीने घरात कुक आणि मुलांना सांभाळण्यासाठी एक आया ठेवली. तिने मनात विचार केला की पैशांच्या जोरावर सगळं काही विकत घेता येतं. जाऊबाईला वाटत असेल तिच्याशिवाय काही होऊ शकत नाही, पण तसं नाही. एक महिना झाल्यानंतर जेव्हा मुलांचा निकाल आला, पल्लवीने पाहिले की दोन्ही मुलं खूपच वाईट गुणांनी पास झाली होती. पल्लवी मुलांवर ओरडू लागली तेव्हा मुलं म्हणाली, आई, आधी काकी आम्हाला शिकवत होती म्हणून आम्ही चांगले मार्क्स मिळवायचो. पल्लवी म्हणाली, काळजी करू नका, उद्यापासून मी तुमच्यासाठी बेस्ट ट्युशन टीचर लावते. पैशाने सगळं काही मिळवता येतं. दुसरीकडे जानकीला शिवणकाम येत होतं आणि ती मोकळी असायची, म्हणून तिने घरात कपडे शिवायचं काम सुरू केलं आणि तिचा व्यवसाय हळूहळू चालायला लागला. आज पल्लवीच्या मुलांना सकाळपासून उलट्या होत होत्या. डॉक्टरकडे नेल्यानंतर कळालं की मुलांना शिळ्या अन्नामुळे फूड पॉयझ पॉयझिंग पॉयझनिंग झालं.
पल्लवीने घरी आल्यावर पाहिलं की यावेळीही लाईट बिल खूप जास्त आलं होतं. तिला काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात तिची मुलगी म्हणाली, आई, जी मेड आमच्यासाठी ठेवली आहे ती स्वतः इथे ताजं जेवण करते आणि आम्हाला तिच्या घरून आणलेलं शिळं जेवण देते. तिचा मुलगा म्हणाला, आई, ती मेड दिवसभर इथे बसून टीव्ही बघते आणि आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. हे ऐकून पल्लवीला राग अनावर झाला. ती मेडला म्हणाली, माझ्या मुलांना शिळं जेवण देत होतीस आणि दिवसभर टीव्ही बघत होतीस. तिने लगेचच मेडला कामावरून काढून टाकलं. पल्लवीच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. ती गौतमला म्हणाली, मी वहिनीला किती चुकीचं समजलं. त्यांना नेहमी कमी लेखलं, कारण त्या गृहिणी होत्या. पण आज मला कळलं की एक गृहिणी घर कसं छान सांभाळते. वहिनी माझ्या मुलांना किती छान सांभाळत होते आणि मी विचार करत होते की पैशांनी सगळं काही विकत घेता येतं. माझा अहंकार आज तुटला आहे. गौतमने पल्लवीला समजावत म्हटलं, पल्लवी, मी तुला नेहमीच हे समजवायचा प्रयत्न करत होतो की पैशांनी सगळं काही विकत घेता येतं, पण नाती विकत घेता येत नाहीत. म्हणून आपल्या अमूल्य नात्यांना पैशांच्या कारणामुळे तोडू नकोस, कारण या भौतिक सुखसोयी तात्पुरत्या असतात, पण कुटुंबच आपली खरी संपत्ती असते. गौतम आणि पल्लवी लगेच वरच्या खोलीत गेले आणि प्रकाश भाऊजी आणि जानकी वहिनींना माफी मागू लागले. जानकी म्हणाली, पैसे तर वेळ आल्यावर सगळेच कमावतात पल्लवी. आज मीही या वयात काम करू शकते, पण एकदा कुटुंब तुटलं तर ते पुन्हा जोडणं खूप कठीण असतं. तुला इतकी वर्षे वाटत होते की आम्हाला तुमची गरज आहे, पण आज आम्हाला असं वाटतं की तुम्हालाही आमची गरज आहे. मी हे कुटुंब तोडायला तयार नाही, म्हणूनच मी प्रेम टिकवून ठेवायला सांगते. पण आपण आता वेगवेगळे राहूनच आपलं घर चालवू, कारण एकत्र राहून कधीही असं वाटू नये की आपण एकमेकांवर उपकार करत आहोत. दोन्ही कुटुंब अजूनही वेगवेगळे राहत होती, पण एकमेकांसोबतचं नातं जपून ठेवत होती. खरंच कोणीतरी अगदी खरं म्हटलं आहे की नात्यांमध्ये एकदा दरार आली की दरार आली की भरून काढणं कठीण असतं. जगातल्या प्रत्येक गोष्ट पैशांनी विकत घेता येत नाही, फक्त नातीच असतात जी तुमचं वागणं आणि प्रेम कमावतं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.